नमस्कार, Bulettin thirteen news मध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
येवल्यातील विंचूर रोडवर स्पीड ब्रेकर नसल्याने अपघातांच्या प्रमाणात वाढ, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. येवला शहरातील विंचूर रोड परिसरात अलीकडच्या काळात अपघातांच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. विशेषतः आनंदनगर, मित्रविहार कॉलनी, पाण्याची टाकी परिसर आणि भुजबळ संपर्क कार्यालय तसेच अनेक दवाखाने देखील असून या महामार्गावरून कॉलनींना जोडणारे रस्ते असून महामार्गावर अपघात वारंवार घडत आहेत. या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाने स्पीड ब्रेकर न बसवल्यामुळे वेगाने धावणाऱ्या वाहनांमुळे पादचारी आणि दुचाकी वाहनधारक गंभीर जखमी होण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. अपघात झाल्याचे दृश्य स्थानिक दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाले आहे. स्पीड ब्रेकर अभावी अनेक अपघात होत असून त्यात मृत्यू आणि गंभीर दुखापतींचे प्रमाणही मोठे आहे. हातपाय फ्रॅक्चर होणे, डोक्याला मार लागणे अशा घटना रोजच्या झाल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने या गंभीर प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी स्थानिक नागरिक करीत आहे. या ठिकाणी गतिरोधक बसवावे अशी मागणी आता नागरिकातून जोर धरू लागली आहे. मात्र केवळ गतिरोधक बसवणे हा देखील यावर पर्याय नसून वाहनधारकांनी आपली वाहने बेदरकारपणे न चालवता वाहतूक नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. अधिकतर अपघात वाहतूक नियम न पाळल्याने अपघात झाल्याचे देखील अनेक वेळा अधोरेखित झाले आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.